बघा फोटोग्राफर किती झाले आणि काय दिसतंय मागल्यांना?
डंक हा डंकी मारण्याचा प्रयत्न
काही मागल्यांना दिसत नाही. अ फोटोग्राफर तुमच्यासाठी दंगा करायला लागल्यात, तुमच्यासाठी दंगा करायला लागल्यात
डंकी मारण्याचा प्रयत्न
जरा जरा ए, ए, नि-
फोटोग्राफर.
तळंदग्याच्या कोळेकरनं कब्जा घेतला निखिल मानेचा.
अनिकेत माग
फोटोग्राफर बाहेर या, फक्त ऑफिशियल तिघे राहतील, बाकी सगळे बाहेर राहा. आणि निखिल मानेवरती विजय मिळवण्याचा प्रयत्न.
आणि निखिल माने जपून बसलेला आहे.
ए ए कुस्ती सोडवा सोडवा ही. सोडवा बा ए जाऊ
पुजारी पैलवान ह्या
ओ सचिन अण्णा
हा सोडवा वेळ अपुरा आहे
कुस्तीकड अख्ख्या सज्जन प्रेक्षकाचं लक्ष लागलंय कोळेकरच्या आणि मानेच्या कुस्तीकड.
सचिन
एक शाक उचलण्याचा प्रयत्न
ओ सचिन पैलवान
एक मिनिट चला बा, चला
शेळकेचा.
सचिन अण्णा इकडे पाठीमागा पाठीमागा ए
बगडू
जरा माग सरका
सचिन सचिन
निखिल आज कोळेकर बरोबर
जरा माग सरका
हो इकडे पाठीमागा
जरा मागे सरका.
आणि मुळी बांधलेल्या शेळकेनं
शांत शांत झालेला आहे.
छोट्यातली मोठी कुस्ती
ओ ओ
बॅकचा प्रयत्न
छोट्या कुस्तीत ए,
फोटोग्राफर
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 ऑफिशियल फोटोग्राफर जोरात पाटील
ओ अयो! पकडा गयो.
जरा माग सरका, वर दिसू दे, माग सरका.
प्रवीण कोळी सर
कोळेकर आहे कोळेकर तळंदग्याचा निखिल माने म्हणूनच वाचलेला.
जरा वर दिसू दे माग सरका जरा जरा
प्रवीण कोळी
जरा खाली बसा इकडे.
प्रवीण कोळी सर.
महाटाच्या गळ्यातला तायताय तो कुस्ती शकुनाच्या नि-
फोटोग्राफर फक्त ऑफिशियल दोघे
इथं कुस्तीत वतनदारी चालत नाही. वाहेगुरु ए शंकरवालिया.
जरा खाली बसा पैलवान.
हजारो प्रेक्षक तल्लीन झालेला आहे.
हो एक शाक लावण्याचा प्रयत्न
ओ पैलवान महिला पैलवान
ए खाली बस.
श्रावणी
ए बसा
पैलवान खाली बस
शेळकेचा
ए सरका मॅडम पाठीमागे चला, खाली बसा ए बसा खाली ए पैलवान चला बाहेर.
निखिल माने आणि कोळेकर पैलवान तळंदग्याचा. एवढी लहान कुस्ती आणि अख्ख्या प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलं.
हो. आणि श्रावणी शेळके माझी भाची आहे ती.
वा.
श्रावणी शेळके हेरवाड विजयी झालेले आहे.
म- महाराष्ट्र कोल्हापूर जिल्ह्यात मार्गश्री स्पर्धा झाली, त्यात तिसरा क्र- गटात पहिला क्रमांक मिळवला श्रावणी शेळके
शाबास आहे. त्याचे वडील इथं हजर आहेत.
तिचा भावी पैलवान आहे श्रावणी शेळकेबद्दल टाळ्या टाळ्या वाजवा एकदा.
होय. हो, ह्यो वडील बघा आला याचा.
महिला पैलवानांनी
टाळ्या वाजवा.
तुम्ही बी कुणाचे तर वडील आहात, काय करताय ते ठरवा.
मुल मुलगा आणि मुलगी दोन्ही पैलवान केलेले आहेत.
आणि आणि आता तुम्ही पायाला भिंगरी बांधा.
त्याच्या समोरील जरा गर्दी कमी करायची आहे.
ए ए चला स्टेजवर तुम्ही पैलवान.
बरं, अजून बराच वेळ बैठ्या औषध अशीच कुस्ती चालली तर उठवणी लावली जाईल कोळेकर.
ए महिला पैलवान.
पैलवानांना ऊर्जा द्यायची आहे. बोल बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की अंजनी पुत्र हनुमान की, धर्म
जय बोला श्री रामचंद्र की. छोटा सिकंदर शेख आहे तो.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी महाप्रतापी एक ही शंभू राजा था.
अरे
कुठल्या जातीविरुद्ध नव्हते.
अहो एवढ्या छोट्या कुस्तीला कोण बघायला लागलंय? निखिल मानेला टेटस आहे टेटस
शिवाजी महाराज कुठल्या जातीविरुद्ध नव्हते, प्रवृत्तीविरुद्ध होते. म्हणून तर रांझेच्या पाटलाचे हात तोडले शिवाजी महाराजांना. सखीच होता पण अत्याचारी होता. आग्र्याहून सुटका होत असताना एका मुसलमानाच्या पोरांना जीवाची बाजी लावली शिवाजी महाराजांसाठी.
आता उठवून कुस्ती लावली जाते.
मदारी मेहतर त्याचं नाव.
अर्जुन कोळेकर तळंदग्याचं पोरग लढतंय हिरव्या लांगेत निखिल माने बरोबर.
आगाय
बॅग टाकला होता पण पंचांचा निर्णय अखेरचा होता.
ठकास महाट कुस्ती येते. अर्जुन यांनी पार्थ भगवान श्रीकृष्णाचा सच्चा भक्त, समोर निखिल माने, छोटा सिकंदर शेख. ए शिट्ट्या मारला काय गौतमी पाटील आली का?
हो. सिट्या मारायला कुठला खळ पडाया?
शिट्ट्या मारू नका. ओ वाहेगुरु वाहेगुरु.
फोटोग्राफर फोटोग्राफर आपल्यामुळे बाहेर प- प्रेक्षकांना अडचणी यायला लागल्या.
हा.
दोनच फोटोग्राफर पाच कॅमेरामॅन झाले इथं.
फोटोग्राफरचा क्षणचित्र टिपण्याचा तो अठ्ठा चाललेला आहे. कोणत्या क्षणी कोण कोणाला ढाक लावतोय का हे त्यांना वाटायला लागले मनामध्ये. हो अर्जुन कोळेकर तळंदग्याचं पोरगा, टाळ्या करा त्याच्यासाठी. वाहेगुरु. हो निखिल माने.
आई वडील ऊस तोडीला जात्यात, एकटं पोरग राहिले भोसले आम्ही शाळे सांगलीत.
दोघांच्यावर बक्षिसांची खैरात होणार.
मोठ्या पैलवानाची भांडी कुंडी धुतय, त्यांनी काय चपाती अर्धी चपाती मापर दूध दिलं तर पेतय आणि राहतय तिथं.
लाख रुपयाच्या पैलवान त्याच्याकडून कुस्ती शिकावी अशीच कुस्ती आहे त्याच्याकडे.
माने पैलवान
कसा उभारतोय बघा की.
लढण्याची आईट बघा, ढब बघा दोघांची.
हा. अर्जुन म्हणतोय हम भी कुछ कम नहीं, माना कि तू शेर है अपने जंगल का, हम भी ऐसे शिकारी है, तुम्हारे जंगल में आके तुम्हें ठोक देंगे. आणि निखिल माने म्हणतोय भले भले गेलो गोत खात. ओ
टाळ्या झाल्या पाहिजे टाळ्या झाल्या पाहिजे दोघांच्यासाठी
हा. वाहेगुरु.
हरियाणाची पैलवान आत यायचा हरियाणाची पैलवान व हातकणंगल्याची पैलवान आत यायचा महिला पैलवान.
अर्जुन कोळेकर नाव आहे त्याचा तळंदग्याचं पोरग आहे.
उत्तम बडे पाटील यांच्यातर्फे विजेत्या मल्लासाठी माझ्याकडे दोनशे रुपयाचं बक्षीस आलंय. खाता का पबजी?
सचिन सचिन म्हणजे टाइम लावा बघा.
एक मिनिट. हो कुस्ती अतिशय चांगली झाली आहे. सोडवायची काय कुस्ती?
रात्रंदिवस पबजीच
एक मिनिट. ए सोडा ए सोड बा, ए सोड. ए सोड अतिशय चांगली कुस्ती झाली आहे लहान.
कोळेकर कोळेकर सर.
दोघांच्यासाठी टाळ्या करा सगळ्यांनी
शबास आणि
द्या द्या तिथे
दोघांच्या होतं बक्षिसांची खैरात झाली पाहिजे
दोघात पाचशे नाव सांगा.
दोघात पाचशे रुपयाचे इनाम आलेलं आहे कोणाकडून बघा विचारून घ्या.
अर्जुन कोळेकरनं.